तर मित्रांनो, आपण जे आहे तर आज वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे प्रोजेक्ट जो आहे तो विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणार आहे. आणि यामध्ये आपण सध्या हे वाशिम जिल्ह्यामधील Waigoul जो परिसर आहे इथून सावळी आणि खास करून बंजारा काशी जे आहे मित्रांनो, तर ते या ठिकाणाहून फक्त 4.5 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि या माध्यमातून हा रेल्वे ट्रॅक मित्रांनो ज्यावेळेस बनेल त्यावेळेस निश्चितपणे विदर्भ आणि मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी फास्ट वाढणार आहे. आणि इथे हे जे एकंदरीत पाहतो आपण की इथनं जो आहे अकोट ते औरादपर्यंतचा जो आहे तर तो नॅशनल हायवे आता वरच आहे आणि हे इथनं जे आहे तर खालून जे आहे तर रेल्वे जाणार आहे आणि ओव्हरब्रिज जो आहे तो रेल्वेचा आता वर बनत आहे, त्याचं जवळपास 70% काम झालेलं आहे, जे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण मित्रांनो दाखवलं होतं. आणि या माध्यमातून हा वाशिम जिल्हा जे आहे तर पोहरादेवी इथूनच मित्रांनो जे आपलं सध्याचं स्टेशन आहे तर ते इसापूर या ठिकाणी राहणार आहे. परंतु भविष्यात जे आहे तर तिथून पोहरादेवीचं अंतर जास्त काही दूर नाही आहे आणि भविष्यात याही ठिकाणी एखादं जर रेल्वे स्टेशन झालं तर पोहरादेवी इथून मित्रांनो हाकेच्या अंतरावर आहे. ज्यामध्ये आपण पाहतो की आता पोहरादेवीचा जो विकास आहे तो नंगारा भवन आणि सेवालाल महाराज हे पूर्ण संपूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाची काशी आहे आणि याचं हे वाशिम आणि यवतमाळ म्हणजे काही दिग्रस आणि याचं जे मित्रांनो अंतर आहे रामनगरपासून 1-1.5 किलोमीटरच जर आपण या हायवेने इकडं अकोट साईडला आलो तर या साईडला जे आहे तर ते लगेच पोहरादेवी आणि वाशिम जिल्ह्यामधील जी गावं आहेत Waigoul, सावळी हे लागतात आणि ही कनेक्टिव्हिटी यवतमाळ आणि वर्धा या दोन्ही जिल्ह्यासाठी महत्त्वाची आहे. आणि हा रेल्वे प्रोजेक्ट झाल्यानंतर आता निश्चितपणे आपल्याला यवतमाळ असेल, वाशिम असेल किंवा पूर्ण तिकडं हदगाव आणि याही साईडला मित्रांनो आता काम सुरू झालेलं आहे. निश्चितपणे हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि हे काम आता आपण बघू शकतो की प्रगतीपथावर आहे. तर येत्या काहीच काळात लवकरात लवकर हे कार्य पूर्ण म्हणजे पूर्णत्वास जावं हीच आपण सदिच्छा या ठिकाणी आता व्यक्त.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्हा म्हणजे आम्ही काय दिग्रसच्या खूप बाहेर गेलेलो नाही आहे. वाशिम जिल्हा म्हणजे आमच्या दिग्रसहून 4 किलोमीटरवरच आहे आणि तिथंच आहे जो रेल्वे ट्रॅक जो आहे हा तिथंच आम्ही आज पाहण्यासाठी आलेलो आहे. ते पण आम्ही वॉकिंग करत आलेलो आहे, कोणत्या गाडीवर आलेलो नाही आहे. तर मित्रांनो, आपण बघत आहे की आता हा जो रस्ता आहे आमचा अकोला ते दिग्रस, म्हणजे हा रस्ता आहे जवळपास अकोट ते कर्नाटकमध्ये जाणारा रस्ता आहे हा राज्य महामार्ग. आणि याच्यामध्ये मित्रांनो हा राज्यमार्ग इथे क्रॉस व्हायला लागला आणि आपण बघू शकता इथून कंटिन्यू की हा जे स्ट्रीट जे आहे जवळपास हे 5 ते 7 किलोमीटर एका स्ट्रीट लाईनमध्ये हा रेल्वे आपल्याला सरळ दिसत आहे, एकाच लाईनमध्ये सरळ बघा, म्हणजे हा कुठं टर्न होऊ शकत सुद्धा झालेला नाही आहे आणि सरळ सरळ हा ट्रॅक आपला रेल्वे ट्रॅक दिसतो. या रेल्वे ट्रॅकचं विशेषता अशी आहे की हा रेल्वे ट्रॅक जो आहे जवळपास हा जमिनीच्या खाली जवळपास 70 फूट खाली आहे हा जमिनीपासून. आम्ही बरंच उंच उभे आहे इथं आणि इथून हा रेल्वे ट्रॅक खाली, आता इथून भुयारी होऊन हा आणि हा जो रोड आहे आपला अकोला हे दिग्रस या रोडच्या खालून रेल्वे जाणार आहे आणि वरून हा हायवे हायवे राहणार आहे असाच. तर याच पद्धतीने समोर पुलाचं सुद्धा काम चालू आहे. अशीच अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. आता आपण पाहू शकता की एकदम चांगल्या पद्धतीने आणि एकदम फास्ट गतीने आता सुद्धा काम चालू आहे. आणि समोर यांचा जो प्लॅन्ट आहे की जिथं यांचं पूर्ण मटेरियल वगैरे सर्व तिथं बनते, तो खूप मोठा प्रोजेक्ट आहे समोर. आता तिकडे आम्हाला जाता येत नाही, परंतु आम्ही इथूनच तुम्हाला दाखवत आहे हा घरी बसलेला रस्ता की हा आपण बघून घ्या की हा सरळ रस्ता झालेला आहे. आणि भरपूर मोठं काम जे आहे की म्हणजे भविष्यामध्ये याचा डबल जरी ट्रॅक झाला तेवढं भूमी अधिग्रहण जवळपास या रस्त्याला झालेलं आहे, तेवढा डेव्हलप झालेला आहे हा. त्यामुळे आपण निश्चितच हा रेल्वे मार्ग लवकर सुरू होईल ही सर्वात अपेक्षा. आणि हा रेल्वे मार्ग वाशिम जिल्ह्यातून सुद्धा गेलेला आहे. आपण सर आपल्याला वाटतं की फक्त हा वर्धा, यवतमाळ आणि नांदेड असाच गेलेला नाही, परंतु हा थोडाफार वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आलेला आहे. तरी वाशिमकरांसाठी सुद्धा चांगली बाब आहे. आणि इथूनच आमचं जे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जे माझ्या बंजारा समाजाची काशी जी आहे पोहरादेवी, ही हाकेच्या अंतरावर इथंच आहे आणि त्याला टच झालेला रेल्वे मार्ग इथं आहे. यामुळे मित्रांनो, हे जे आमचं जागतिक तीर्थक्षेत्र आहे सेवालाल महाराजांचं, तर हे जागतिक पर्यटन स्थळ तर झालेलंच आहे, परंतु इथे येणाऱ्यासाठी सर्व भाविक भक्तांना म्हणजे पूर्ण देशामधून जे भाविक येतील त्यांना सरळ सरळ ट्रेन इथे झालेली आहे. इथून हाकेच्या अंतरावर आमचं पवित्र तीर्थक्षेत्र पोहरादेवी आहे. हे ज्याच्यासाठी सर्वांसाठी ही चांगली बाब आहे. आणि असाच या भागाचा सुद्धा आमच्या तीर्थक्षेत्राचा विकास अशा रेल्वे मार्गातून नेहमी होत राहील हीच सर्वांना अपेक्षा आणि रेल्वे लवकरात लवकर सुरू होऊ हीच आमच्या मनातली सदिच्छा. धन्यवाद.